आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाल यांनी दिलेल्या माहितीनुसार, राजश्री ग्लोबल स्कूलमध्ये भाऊक भजनाने बाप्पास निरोप. ध. दी. रहाटे शिक्षण व बहुउद्देशीय संस्थेअंतर्गत राजश्री ग्लोबल स्कूल, मेहकर येथे मंगळवारी दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी अनंत चतुर्थीनिमित्त गणपती बाप्पाची महाआरती व प्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. महाआरती संस्थेच्या संचालिका सौ राजश्रीताई जाधव, संस्थेचे सचिव ऋषीभाऊ जाधव, सौ मयुरीताई जाधव, सिंधुताई जाधव, कला व विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बालाजी लाहोरकर, राजश्री प्राथमिकचे मुख्याध्यापक अजिंक्य बार्डेकर, ग्लोबल स्कूलच्या प्राचार्य सौ सरिता खंडेलवाल, उपप्राचार्य प्रवीण गावडे, व्यवस्थापक मनोहर मळसणे, पर्यवेक्षिका विद्या मुळे, सिद्धार्थ जाधव तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. बाप्पांच्या आरतीनंतर ग्लोबल स्कूलच्या सर्व शिक्षकांनी बाप्पांसाठी अतिशय मधुर आवाजात भजन प्रस्तुत केले. महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.